नवरात्र उत्सवाला अवघे दोन दिवस बाकी असताना कल्याणच्या कुंभारवाड्यात मूर्तीकारांची लगबग आता वाढली देवीच्या मूर्तींना साड्या डायमंडची सजावट आणि अंतिम टचअप देण्यात आता लगबग कारागिरांची सुरू असल्याचं पाहायला मिळतं रविवारपर्यंत या मूर्ती भक्तांच्या घरी पोहोचतील मात्र गणपतीनंतरचा कमी वेळ आणि पावसामुळे यंदा पीओपीच्या पीच्या मूर्तींना जास्त मागणी वाढल्यामुळे सध्या कामगार अतिशय जलद गतीने काम करत आहेत नवरात्री उत्सव दोन हजार पंचवीस बावीस तारखेपासून सुरू होत आहेत त्या अनुषंगाने देव्यांची आता कामं बऱ्यापैकी हुरकत आलेली आहेत सर्व देवांच्या मूर्त्यांवरती शेवटचा आत फिरवणे जसं लिकाई करणे डायमंड करणे आणि साड्या वगैरे नेसवण्याची कामं असतात ती शेवटच्या आताची कामं सुरू झालेली आहेत तरी येत्या दोन दिवसामध्ये सर्व कामं पूर्ण होऊन रविवारी सर्व मूर्त्या त्यांच्या गि पोहोचवण्याचा प्रयत्न आमचा आहे दरवर्षीप्रमाणे वाघेश्वरी मूर्ती जी असते आणि महिषासुरी या दोन मूर्त्या ज्या असतात त्यांनाच जास्त डिमांड आहे जा त्याच्यामुळे त्याच मूर्त्यांची डिमांड जास्त आहे पर्यावरणपूरक मूर्त्या गणेशोत्सवाच्या नंतर नवरात्रोत्सवाडी कमी काळ मिळाल्यामुळे पर्यावरणपूरक मूर्त्या या तेवढ्या स्पीडनी बनवता येत नाही त्याच्यामुळे शक्यतो पी ओ पीच्याच मूर्त्या असतात नवरात्री उत्सवाच्या काळामध्ये कारण पर्यावरणपूरक मूर्ती बनवणे त्यानंतर ती सुकवणे हे फक्त पंधरा दिवसांच्या गॅपमध्ये शक्य नाही आहे त्यामुळे नवरात्रीच्या मूर्त्या पर्यावरणपूरक कमी असतात पी ओ पीच्या जास्त असतात पावसाळा सुरू असल्यामुळे ज्या ऑलरेडी पी ओ पीच्या ज्या मूर्ती आहेत त्याच सुकवण्यामध्ये आम्हाला बराचसा काळ बराचसा वेळ जातो आहे त्याच्यामुळे लाईट नसल्यामुळे वेळ पुरत नाहीये कोळशे लावून वगैरे मूर्त्या सुकाव्या लागतात त्यामुळे पंधरा दिवसामध्ये काम कव्हर करण्यासाठी भरपूर कसरत करावी लागते केके लिपणकर कला केंद्र कल्याण